नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं स्वाती डिझायनरमध्ये. मैत्रिणींनो, हा आपला ब्लाऊज आहे जो की या असा सेम ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. तर हा रेडीमेड ब्लाऊज आहे, बघू शकता किती सुंदर पण आहे ब्लाऊज, पण आपल्याला पण असा शिवायचा आहे. तर कस्टमरचं फक्त एवढीच डिमांड आहे की त्याची शोल्डर पट्टी आहे ना ती तेवढीच मोठी ठेवायची आहे आणि आर्म होल राऊंड जो आहे तो असा खूप मोठा करायचा नाही आहे. त्यामुळे आता आपण याला कटिंगला घेऊया. तर प्रथम ही आपण घेतलेला आहे याची उंची आणि लक्षात ठेवा हा आपण फ्रंट भाग करणार आहोत जो की माझ्याकडं पॅक आहे, कारण याला बॅकला हुक असणार आहेत. तर मी घेतलेला आहे शोल्डर साडे घेतलेला आहे आणि बत्तीस चेस्टचा असल्यामुळे मी चेस्टचा चौथा भाग घेतलेला आहे, म्हणजेच आठ घेतलेला आहे, प्लस एक इंच घेतलेला आहे जे की आपल्याला टक्सला लागेल आणि परत दीड इंच मार्जिन घेतलेली आहे. बघू शकता. अजून परत एकदा सांगते मी, आठ इंच मी छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, एक इंच मी टक्सला घेतलेला आहे आणि दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी डा लाईन ड्रॉ करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता घेतलेला आहे. आता आपण वळूया आर्महोलकडे. आर्महोल राऊंड करायचं आहे आता आपल्याला. आता त्यांचं आर्महोल आपलं चौ सतरा आहे, तर आपल्याला इथं फक्त आणि फक्त आर्महोल याचं पाच घ्यायचं आहे. बघू शकता. आता तो राऊंड तो आपण देणारच आहोत, तो राऊंड आपोआपच मोठा होत राहतो, पण देतानाच आपल्याला आता तो कमी द्यायचा आहे, म्हणजेच पाच घेतलेला आहे शोल्डर, मी जास्त घेतलेलं नाही, कारण जेव्हा आपण स्लीव्ज लावतो त्यावेळेस वेगळा प्रकार पडतो, पण जेव्हा आपण स्लीवलेस बनवतो तेव्हा ते वेगळं पडतं. आता ह्या फ्रंट आहे, तुम्ही जरा थोडंसं लक्षात ठेवा. बघा आता मी इथं गळा रुंदी घेतलेली आहे दोन आणि त्यांची गळा उंची सहा आहे, तर आपण ड्रॉ करून घेऊया. सहा आहे आणि खालच्या बाजूने जेव्हा आपण गळा उंची जिथं घेतलेली आहे, जिथं संपलेली आहे तिथं आपण सव्वा दोन इंच घेऊया, वरती दोन इंच आणि खालच्या बाजूने सव्वा दोन इंच. तर अशी मी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि लाईन ड्रॉ केल्यानंतर आतमध्ये मी अर्धा इंच घेऊन मग राऊंड केलेला आहे, म्हणजे गळ्याचा शेप दिलेला आहे. आता आपल्याला हा गळ्याचा शेप झालेला आहे. तर आपल्या आता फ्रंट बाजू तयार आहे. आता आपण बॅक साईड कार काढून घेऊया इथं या साईडला.
त्या बाजूला तिथं उंची नाही पोहोचत, तर आपण इथं घेऊया बॅक साईड. आणि असं पण बॅक साईडला हुक असल्यामुळे ओपन बाजू चालते, त्यामुळे इथं घेतलेलं आहे. आता मी उंची घेऊन शोल्डर साडेपाच घेतलं. जसं फ्रंटचं जेवढं शोल्डर घेतलं होतं तेवढंच बॅकला शोल्डर घेतलेलं आहे. आता आपल्या चेस्टचा चौथा भाग आठ इंच आणि दीड इंच आपण मार्जिन घेऊया. तर बघू शकता घेतलेला आहे. तसंच मी खालच्या राऊंडमध्ये सात इंच त्यांची कमर आणि एक इंच आणि प्लस दीड इंच असं घेतलेलं आहे, कारण एक इंच मी टक्सला घेतलेला आहे आणि दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. हा बॅक साईड आहे. तर आता आपण शोल्डर घेतलेला आहे, शोल्डरच्या शोल्डर साडेपाच घेतलेला आहे, तिथूनच खाली आपण पाच घेऊया आर्महोलसाठी, पाच इंच प्लस परत आपण तिथं एक इंच आणि असा राऊंड शेप करून घेऊया. बघा आता करून घेतलेला आहे. सेम आर्महोल सेम घेतलेला आहे, शोल्डर पट्टी सेम घेतलेली आहे, गळा रुंदी सेम घेतलेली आहे, दोन्हीला पण सेमच घेतलेला आहे. फक्त पाठीमागचा गळा त्यांचा जास्त आहे, म्हणजे साडे सॉरी नऊ आहे, तर आपण तिथं साडेनऊ घेत आहोत, कारण आपण वरच्या बाजूला शोल्डर जेव्हा आपलं दाबलं जातं तेव्हा हा नऊ बरोबर येईल. तर आपण ड्रॉ पण करून घेऊया लगेच. असं चौकोनी आकार देऊन परत प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन मी असा राऊंड शेप पण देऊन घेते लगेच. बघा बॅक पण झालेला आहे तयार आपला आणि फ्रंट पण आपला असा तयार झालेला आहे. आता यामध्ये दोन्हीमध्ये फक्त आपल्याला आता टक्सची कमी आहे आणि तेच टक्स मी आता सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे कटिंग आपण अगोदर करून घेऊया आणि दोन्ही भाग वेगवेगळे करून घेऊया.
जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजवर जर आलं ब्लाऊज शिवायला तर मैत्रिणींनो बिनधास्त घ्या, कारण खूप सोपा असतो हा ब्लाऊज. रेडीमेड ब्लाऊज खूपच सोपे असतात एकदम शिवायला, आपल्यासारखे नसतात, जे आपण रेग्युलर शिवतो तसे नसतात हे ब्लाऊज. बघा भरपूर असा कपडा उरलेला आहे. आता तुम्हाला याचं सांगते मी.
हा जो गळा आहे तो आता मेन फॅब्रिकवर आपण आता पलटूनच घेणार आहोत, फ्रंटचा आणि बॅकचा दोन्ही. तर आता आपण टक्स करणार आहोत. बघू शकता फ्रंटचा भाग आहे हा, उरलेली शोल्डर पट्टी आहे त्याच्याबरोबर निम्म घ्यायचं आहे आणि तशीच खालीपर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, आता खालच्या बाजूने जेव्हा कमरेच्या साईडने आता आपण इथं चार इंच वरती घेणार आहोत. चार इंच वरती घेतली तर इथं आता आपला टक्सचे आकार देऊन घेऊया लगेच.
तर इथं टक्सचा आकार देऊन घेऊया. आता बघू शकता, हां, जेव्हा आता आपण टक्स टाकतो त्यामुळेच ही बाजू जी आपली कमरेची बाजू आहे ती अशी खाली यायला लागते, बघू शकता आता. तर ती बाजू आपण काय करायची आहे, तीन पॉईंट आपण लाईन ड्रॉ करायची आहे, ती तिथून टक्सपर्यंत करायची आहे असं. त्यामुळे त्याला असा छानसा असा बेस आणि शेप सापडतो. तर आता बघून घ्या, कटिंग करून घेऊया ते लगेच लाईन ड्रॉ करून अशी कटिंग करून घ्यायची. आता हा फ्रंट बाजू असल्यामुळे याच्या फ्रंट बाजूला पण म्हणजे पुढच्या बाजूला पण आपण दोन पॉईंट घेणार आहोत. आता त्या बाजूला तर आपण घेतलेला आहे तर एकदम बरोबर शेपमध्ये येणार आहे. आता ही फ्रंट बाजू असल्यामुळे पुढच्या बाजूला पण एकदम पोटाच्या वरती पडतो ना जो भाग, तिथं पण आपण उगाच छोटंसं थोडंसं म्हणजे दोनच पॉईंट असे लाईन ड्रॉ करणार आहोत. लाईन ड्रॉ कशी करायची आहे बघू शकता. जिथून आपले टक्स आहे तिथूनच आपण घ्यायचं आहे, टक्सला अजिबात कट करायचं नाही आहे. बघू शकता एवढंच छोटंसं दोन पॉईंट एवढं कट केलेलं आहे. आता आपला टक्स मस्त बरोबर मध्यभागी जातो आणि ती बाजू एकदम सरळ होऊन जाते. तर आपण याला असं पॅड तर टाकणारच आहोत. आता आर्महोलमध्ये पण भर भरपूर असा फरक पडतो, जे की आपण टक्स जेव्हा असं घेतो त्यावेळेस आर्महोल असं थोडंसं डाऊन होतं, अर्धा इंच तर डाऊन होतं. त्यामुळे घेताना अगोदरच आपण आर्महोल कमी घेतलेला आहे. तर हा बॅक पार्ट आहे, तर बॅक पार्टला पण सेम असंच घ्यायचं आहे. उरलेली शोल्डर पट्टी आहे त्याच्या निम्मा करायचा, लाईन ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि बॅक साईडला पण सेमच प्रोसेस आहे, फक्त थोडीशी थोडासा फरक आहे. तर बघू शकता आता आपण याला टक्स देऊन घेणार आहोत. तर चार इंचावर आपण घेतलेला आहे आणि टक्सचा पण आकार देऊन घेतलेला आहे. तर आपण बॅक पार्टला फक्त कमरेच्या साईडने आपण तीन इंच डाऊन करणार आहोत. बघा त्या बाजूलाच, त्या बाजूला आपण डाऊन करायचं नाही आहे, ज्या बाजूला आपला गळा आहे गळ्याच्या खाली डाऊन करायचं नाही आहे, तर आपला ब्लाऊज वरती जाण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे आता ही वाली आपण लाईन केलेली ड्रॉ कट करून घेऊया. तर आता बघा बरोबर एकदम सरळ लाईन होऊन जाते. हा असा आपला बॅक पार्ट एकदम तयार आहे. हा फ्रंट भाग.
तर मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आली का मी कटिंग सांगित केलेली ते तुमच्या लक्षात आली का? मला जेवढं सा समजवण्याचा प्रयत्न मी केला ते तुमच्यापर्यंत पोचला का हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ स्टिचिंगचे आणि कटिंगचे तुम्हाला येतच राहणार आहेत, त्यामुळे बघत राहा.
आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण लगेच अपलोड होणार आहे, त्यामुळे कनेक्ट राहा, सुरक्षित राहा, व्यवस्थित राहा आणि मेन म्हणजे शिकत राहा मैत्रिणींनो. चला बाय.